नवऱ्याची हत्या, भाजप-शिंदेंकडून पक्षप्रवेशासाठी दबाव, राऊतांचा आरोप, शेजारी उभ्या विनोद घोसाळकरांचे डोळे पाणावले. ठाकरे गटाच्या नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांना गळाला लावण्यासाठी सध्या शिंदे गट आणि भाजपकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गट आणि भाजपकडून जास्तीत जास्त माजी नगरसेवक आपल्या गोटात घेण्यासाठी जोरदार मोहीम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून ठाकरे गटाच्या तेजस्वी घोसाळकर यांना आपल्याकडे खेचण्यासाठी शिंदे गट आणि भाजप प्रयत्नशील आहे. या पार्श्वभूमीवर तेजस्वी घोसाळकर यांचे सासरे विनोद घोसाळकर यांनी संजय राऊत यांची भेट घेतली. त्यानंतर विनोद घोसाळकर हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी मातोश्रीवर गेले. तत्पूर्वी संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी विनोद घोसाळकर हे त्यांच्या शेजारी उभे होते. तेव्हा प्रसारमाध्यमांनी घोसाळकर यांना तुम्ही शिंदे गटात जाणार आहात का असा प्रश्न विचारला. त्यावर विनोद घोसाळकर यांनी अजूनही मी शिवसेनेतच असल्याचं सांगितले. त्यानंतर राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यांनी म्हटलं आहे की आत्ताच त्यांची आणि माझी चर्चा झाली. विनोद घोसाळकर हे शिवसेनेच्या स्थापनेपासून शिवसैनिक आणि उपनेते आहेत. त्यांच्या घरामध्ये त्यांच्या मुलाचा दुर्दैवी प्रसंग झाला आहे. त्यांच्या सुनबाई शिवसेनेतून नगरसेविका होत्या. खरं म्हणजे मला लाज वाटते भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटातून या परिस्थितीतही दोन पक्षाचे प्रमुख लोक त्या मुलीला फोन करून आमच्या पक्षात या, आमच्या पक्षात या असं सांगत आहेत. त्यांना या गोष्टीची लाज वाटली पाहिजे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. एका घरात तिने आपला पती गमावलाय, यांनी आपला मुलगा गमावलाय, त्या घरात तुम्ही असे कृत्य करत आहात, लाजा वाटायला हव्यात. निर्दयी लोक आहेत. आमचा विषय आम्ही बघू, ते पक्षात आहेत, पक्षाबरोबर आहेत, त्यांची सुनबाईसुद्धा पक्षात आहे असं संजय राऊत यांनी ठणकावून सांगितले. यावर आता शिंदे गट आणि भाजपचे नेते काय स्पष्टीकरण आणि प्रत्युत्तर देणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागलेले आहे.
आणि आता उपनेते आहेत. त्यांच्या घरामध्ये त्यांच्या मुलाचा एक दुर्दैवी प्रसंग घडला. त्यांच्या सुनबाई शिवसेनेच्या नगरसेविका होत्या. खरं म्हणजे मला लाज वाटते भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाची. याही परिस्थितीत हे दोन पक्षाचे प्रमुख लोक त्या मुलीला फोन करून, बरं का, आमच्या पक्षात या, आमच्या पक्षात या, आमच्या पक्षात या, त्यांना लाज वाटली पाहिजे. हा, एका घरामध्ये तुम्ही जिने आपला पती गमावलाय, ज्याने आपला मुलगा गमावलाय, त्या घरामध्ये तुम्ही अशी कृत्य करताय, लाजा वाटला पाहिजे. हे निर्दयी लोक आहेत, निर्घृण लोक आहेत ते. आमचा विषय आम्ही बघू. ते पक्षात आहेत, पक्षाबरोबरच आहेत आणि त्यांची सुनबाई सुद्धा पक्षातच आहे.
राऊतसाहेब, त्यांचे डोळे पाणावलेले आहेत.
चला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.